नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 5 जानेवारीची अपडेट आहे. 5 जानेवारीची सर्वात मोठी अपडेट, दमदार अपडेट पाहायला मिळणार आहे. जानेवारीमध्ये आता 10,500 रुपये वाटप होणार आहे. बघा, जानेवारीमध्ये 10,500 रुपये वाटप होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी महिलांसाठी, 10,500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी महिलांना वाटप होणार आहे. आता हे जे काही पैसे 10,500 रुपये हे फक्त काही ठराविक महिलांनाच त्या ठिकाणी मिळणार आहेत. कोणत्या महिला आहेत ज्यांना 10,500 मिळतील, कोणत्या महिलांना मिळणार नाही ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला पण 10,500 असं मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, परंतु ते तुम्हाला मिळतील किंवा नाही ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, नवीन वर्ष सुरू झाले आणि त्यामध्येच तुम्हाला आता नवीन वर्षाचं 3000 रुपये पण वाटप ह्या ठिकाणी सुरू जे आहे ते होणार आहे. तर बघा, त्याची पण महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर व्हिडिओला सर्वांनी लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर मिळतात. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या. त्यासोबतच व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि महाराष्ट्रात सगळीकडे व्हायरल होईल. तर बघा, यामध्ये संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. जवळपास 3 अपडेट बघा, या व्हिडिओमध्ये आपण जवळपास 3 अपडेट जे आहेत त्या समजून घेणार आहोत. सर्वात अगोदर पहिली अपडेट जी आहे ती वेगळी आहे, थोडी वेगळी प्रकारची अपडेट असणार आहे पहिली अपडेट. तर ती पहिली अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहूया. त्यानंतर ह्या 2 अपडेट आपण पाहणार आहोत. 10,500 रुपये तुम्हाला कसे येतील, कोणत्या महिलांना येतील ते पण पाहणार आहोत आणि 3000 रुपये कोणत्या महिलांना येतील ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर पहिली अपडेट आपण पाहत आहोत. पहिल्या नंबरची अपडेट विथ प्रूफ, पुराव्याच्या सहित माहिती आपल्या चॅनलवर मिळते. बघा, लाडकी बहीण योजनेची योग्यरित्या अंमलबजावणी करा, पात्र महिला वंचित राहता कामा नये, हायकोर्टाचे राज्य सरकारला आदेश. पाहू शकता बघा, राज्य सरकारला ह्या ठिकाणी हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत. काय निर्देश? तर पात्र महिला ज्या आहेत त्या पात्र महिला वंचित राहता कामा नये असे निर्देश हायकोर्टाने ह्या ठिकाणी दिलेले आहेत. संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. योजना सुरू राहणार की नाही याबाबत संभ्रमावस्था असताना हायकोर्टाने शुक्रवारी राज्यभरातील महिलांना मोठा दिलासा दिला. बघा, राज्यभरातील सर्व महिलांना या ठिकाणी मोठा दिलासा दिलेला आहे. काय तर ज्या काही पात्र महिला आहेत तर त्या पात्र महिलांपैकी एकही महिला योजनेपासून वंचित राहणार नाही असं त्या ठिकाणी सांगितले. बघा, खंडपीठाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरळीत आणि योग्यरित्या अंमलबजावणी करा, कुठलीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या असे आदेश राज्य सरकारला दिलेले आहेत. बघा, म्हणजेच काय तर जर तुम्ही अर्ज केलाय, तुम्ही पात्र ठरलाय तर तुम्ही वंचित राहू नये यासाठी योग्य ती सगळी काळजी घ्या असं पण या ठिकाणी सांगण्यात आले आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे अपडेट बघा या ठिकाणी काय तर आत्तापर्यंत भरपूर महिलांनी जुलैपासून अर्ज केलेले आहेत, बरोबर.
आता जुलैपासून अर्ज केले, तुम्ही कोणकोणत्या महिलांनी जुलैपासून अर्ज केले ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. जुलैपासून कोणकोणत्या महिला सुरुवातीपासून होत्या त्या महिलांनी सुरुवातीपासून म्हणजे जुलैपासून अर्ज केले त्या महिलांनी जुलै लिहून पाठवा कमेंट बॉक्समध्ये, पटापट जुलै लिहून पाठवा सर्वांनी. आता बघा, जुलैपासून अर्ज केले त्या महिलांना 0 रुपये मिळाले, आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही असं पण भरपूर महिला आहेत. आता या महिलांना एकही रुपया मिळाला नाही म्हणजेच काय, तर ह्या महिलांचा अर्ज मंजूर आहे, परंतु अर्ज मंजूर असून पण आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्या महिलांना पैसे मिळाले नाही. या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं काय, तो तुमचं आधार कार्ड. आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक असणं गरजेचं आहे. लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, लिंक असणं. तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. आता बघा, ज्या महिलांनी जुलैपासून अर्ज केला होता त्यांना 0 रुपये मिळाले होते. त्या महिलांना आता ह्या ठिकाणी जर त्यांनी लवकरात लवकर आधार सेटिंग केलं, आधार लिंक केलं, तर त्या महिलांना बघा, त्या महिलांना जुलैपासून ते जानेवारीपर्यंत म्हणजे जानेवारीचा हप्ता ज्यावेळेस वाटप होईल त्यावेळेस जानेवारीपर्यंतचे सर्वच्या सर्व 10,500 रुपये, 10,500 रुपये या ठिकाणी वाटप होतील. बघा, ज्या महिलांनी जुलैमध्ये अर्ज केला जानेवारीपर्यंतचे सर्वच्या सर्व 10,500 रुपये तुम्हाला वाटप होतील. त्यामुळे लवकरात लवकर सर्व महिलांनी आधार सीडिंग करून घ्या, आधार लिंक करून घ्या. बघा, माझा महत्त्वाचा हेतू, महत्त्वाचा उद्देश तुम्हाला पैसे मिळावे हा आहे. तुम्हाला सर्वांना पैसे मिळाले पाहिजेत, त्यामुळे मी योग्य ती माहिती तुम्हाला देत असतो. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. ज्यांनी आतापर्यंत आधार लिंक केलं नाही, ज्यांना एकही रुपया आला नाही, त्या महिलांनी आधार लिंक करून घ्या. आधार लिंक केलं की तुम्हाला सर्वच्या सर्व पैसे येऊन जातील. म्हणजेच तुम्ही जर समजा जुलैपासून अर्ज केला असेल तर तुम्हाला 10,500 रुपये येऊन जातील. ठीक आहे. आणि ज्या महिलांना डिसेंबरमध्ये पैसे आले नाहीत, डिसेंबरमध्ये ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांना पण पैसे येणार आहेत, त्यांना पण पैसे या ठिकाणी येणार आहेत. ज्या महिलांनी डिसेंबरमध्ये अर्ज केला, डिसेंबरमध्ये ज्यांना पैसे आले नाहीत त्या महिलांना बघा, डिसेंबरचे 1500 आणि जानेवारीचे 1500, जानेवारीचे 1500, 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये, असे 3000 रुपये जानेवारीमध्ये येतील. कोणकोणत्या महिलांना, ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही त्या महिलांना डिसेंबरचे पण आणि जानेवारीचे पण पैसे येणार आहेत. ठीक आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. ज्या महिलांचा आधार लिंक आहे त्यांनी थोडी वाट पहा, जानेवारीचा हप्ता पण वाटप सुरू होणार आहे आणि तो हप्ता वाटप सुरू झाला की तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी पैसे येतील. तुम्हाला पैसे मिळावेत हाच माझा हेतू आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. जर आधार लिंक होत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे बघा, IPPB म्हणजेच काय तर Indian post payment bank, Indian post payment बँकेचं अकाउंट उघडून घ्या. हे अकाउंट उघडण्यासाठी काय करायचं आहे, जवळच्या पोस्टात जा, जवळचं जे पोस्ट असेल त्या पोस्टात जा, त्यांना सांगा पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे, पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे सांगा, तुमचं अकाउंट उघडून दिलं जाईल. ते अकाउंट उघडलं की तुमचं 24 तासात बघा, 24 तासात तुमचं आधार सीडिंग होऊन जातं. 24 तासात तुमचं आधार सीडिंग झालं की तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊन जाईल, कुठली अडचण राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी आधार लिंक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता बघा पुढचे अपडेट आपण पाहूया. तर बघा पुढचे अपडेट आहे लाडकी बहीण योजना. राज्य सरकारने ठरवल्या 20 लाख लाडक्या शेतकरी बहिणी अपात्र, DBT नमो योजनेमुळे फटका. बघा 20 लाख महिलांचे पैसे या ठिकाणी आता बंद होऊ शकतात, अशा पद्धतीची आपल्याला माहिती पाहायला मिळते. अर्जांची तपासणी पण सुरू झाली आहे, अर्जांची तपासणी पण सुरू झालेली आहे. त्यामुळे अर्जांच्या तपासणीमुळे बहुतेक महिलांचे जे अर्ज आहेत ते अपात्र होणार आहेत, अपात्र होणार आहेत, बहुतेक महिलांचे अपात्र होणार आहेत अर्ज. कशामुळे? एक तर त्या महिला त्या ठिकाणी दोन दोन योजनांचा लाभ घेतात, दोन दोन योजनांचा लाभ घेतात किंवा महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्तच आहे किंवा घरी चांगली त्या ठिकाणी कार वगैरे आहे किंवा बंगला वगैरे आहे, 2.5 लाखांपेक्षा जास्तच उत्पन्न आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या अटी आहेत. किंवा मग घरातील 3 व्यक्ती त्या ठिकाणी लाभ घेतात एकाच घरातील, तर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धती त्या ठिकाणी. तर 20 लाख महिला या ठिकाणी अपात्र होणार आहे आणि हा जो काय आकडा आहे तो वाढू शकतो, त्यामुळे सर्व महिलांना या ठिकाणी फटका बसणार आहे. आता अजून एक पुढची अपडेट बघा, यामध्ये तुम्हाला 2 अपडेट झाले आहेत. आता एक तिसरी अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहूया जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात बघा. त्यानंतर बघा पुढचा अतिशय महत्त्वाचे अपडेट जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात. जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा तुम्हाला काही ठिकाणी माहिती मिळते जानेवारीचा हप्ता जमा होतोय म्हणून. बघा जानेवारीचा हप्ता अजून सुरू झालेला नाही, सर्वांनी लक्षात घ्या, सर्व महिलांनी जानेवारीचा हप्ता सुरू झालेला नाही आहे. तुम्हाला ह्या ठिकाणी फेक माहिती, खोटी माहिती त्या ठिकाणी मिळते. तर ही जी काही माहिती तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवा, सर्वांना सांगा हप्ता अजून सुरू झालेला नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे कुणीही गर्दी वगैरे करू नका बँकांमध्ये, पैसे अजून यायला सुरुवात झाली नाही. यायला सुरुवात झाली की मी तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट देईल, त्यामुळे कुणीही बँकांमध्ये गर्दी करू नका, पैसे यायला सुरुवात झालेली नाही आहे. ठीक आहे, जानेवारीचा हप्ता काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा पुढील हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. बघा 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा मोठा सण आहे. मकर संक्रांतीचा मोठा सण 14 जानेवारीला आहे आणि याच सणाचं औचित्य साधून फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1500 रुपये देणार आहे. ठीक आहे, तर त्यामुळे कुणीही जर तुम्हाला सांगत असेल हप्ता सुरू झाला, पैसे यायला सुरुवात झाली, तर असं नाही आहे, पैसे अजून सुरू झालेले नाही आहे. ठीक आहे, तर लाडक्या बहिणींसाठी ही मकर संक्रांतीची एक मोठी भेट ठरणार आहे. ज्यावेळेस पैसे यायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट मिळेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका, हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या. तर आपण पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.